भावांनो, आता आम्ही शिवनेरी किल्ल्यावरनं खाली आलोय. तर मला एक तुम्हाला एक प्रसंग सांगायचा आहे आत्ता. फक्त आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघत राहा. आपण जरा ह्या साहेबांना विचारू इथं, या जरा विचारू यांना. साहेब ऐका ना, इथं गार्ड वगैरे नाही वरती कुठं?
कॉन्टॅक्ट करून बोलवले जातात.
गार्ड वगैरेची काही सु- सुविधा नाही इथं किल्ल्यावर?
म्हणजे ते ऍक्च्युली नसते तिथं नाही का जास्त करून.
हम्म. म्हणजे इथं बॅग वगैरे काही चेक होत नाही?
नाही होत. होती म्हणजे, पण एवढी नाही, म्हणजे गर्दी असेल तर मग नाही ऍडजस्ट होत.
नाही तरी पण एवढं पवित्र ठिकाण आहे, तुम्ही बॅग वगैरे चेक केलीच पाहिजे. कारण तुम्हाला काय माहिती वरती कोण काय कसं घेऊन चाललंय. आता मी आम्ही बरेच माणसं पाहिली जवळपास आहे ना, तुम्हाला सांगतो एक दहा ते पंधरा माणसं आहे ना वरती गाडावर पिऊन गेलेली. मग तुम्ही ते असं तुम्ही चेक केलंच पाहिजे ना.
चेक आता सध्या तर गर्दी असल्यावरती नाही, स्टाफ कमी असल्यामुळे नाही होत.
ठीक आहे, तुमचं म्हणणं आम्हाला पटतंय, पण आता इतर दिवशी तुम्ही जर ऍक्टिव्ह नाही तर मग बाकीच्या दिवशी तुम्ही ऍक्टिव्ह कसे राहणार?
ऍक्टिव्ह आहे ना.
इथं काय टेंडर असतं का? टेंडरच्या हिशोबाने माणसं पाठवतात का इथं?
हो, वरती असतं तसं पोलीस गार्ड वगैरे.
नाही, कारण आता आम्ही महाराजांच्या जन्मस्थान स्थानावर जाऊन आलो, तिथं असं कोणतंच म्हणजे कोणीच काहीच पालन करत नाही किंवा क चपला व्यवस्थित नाही ठेवत, काय नाही. पारा महाराजांच्या गाभाऱ्यापाशी चपला होत्या, मी स्वतः हाताने उचलून टाकल्यात खाली. मग एवढं जर तुम्ही फॅसिलिटी ठेवता तर मग निदान तुम्हाला
वर वरती माणसं आहेत ना, वरती माणसं नसतात.
नाही, वरती कोणच नाही, वरती कोणच नाही भेटलं आम्हाला. तुम्ही निदान आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही फक्त आहे ना इथे ना फक्त चेक करून पाठवत जा वरती, कारण ही जागा काय अशी फिरण्यासारखी नाहीये.
नाही, बरोबर आहे, चेकिंग केली जाते असं नाही का नाही केली जात, पण आता मी एकटाच आहे इथे, बरोबर आहे.
हां,
तर मग मी एकटाच आहे इथे, तर मग जेवढं जेवढं माझ्या पद्धतीने चेकिंग चेकिंग करता येतं मला.
नाही तुम्ही स्टाफ वाढवला पाहिजे ना तुमचा, कारण ही जागा अशी फिरण्यासारखी नाहीये की लोक येऊन इथं एन्जॉय करणार किंवा काय करणार, या ही जागा नाहीये, बरोबर की नाही?
बरोबर आहे. बरोबर आहे.
मला कळतं, मला माहिती आहे सगळं, लोक काय आहेत, कसे येतात, कसे, माणसाचा चेहरा बघूनच माणूस सांगू शकतो. की आता मी जवळपास आहे ना तुम्हाला सांगतो, लईत लई पन्नास जण पाठव बघितले असतील जे वर वरती गाडावर पिऊन गेलेत.
समजतं ना मग. नाही नाही, ऍक्च्युली काय आहे माहिती आहे का, आपलं एकच गेट नाही, एकतर काही कडनं जातात म्हणजे
तिकडचा काय प्रश्न नाही, मी तिकडचं तुम्हाला म्हणतच नाही की बघा म्हणून.
नाही, नजर चुकीनं जर एखादा तिकडनं गेला तर तो समजून येत नाही इथे काउंटरवाल्याला की आपल्याकडे जी काही एंट्री होती प्लस.
नाही तरी तुम्ही स्टाफ वाढवला पाहिजे सर. तुम्ही स्टाफ नाही वाढवणार मग या अशी गोष्टी होणारच. हे काय मी तेच म्हण तुम्हाला पहिल्यापासून तेच म्हणतोय की ही जागा काय अशी पर्यटकांसाठी फिरण्यासाठी एन्जॉयमेंटसाठी ही जागा नाहीये. ही जागा आहे, ही जन्मस्थान आहे, कोणाचं?
नाही
छत्रपतींचं जन्मस्थान आहे. जर तिथं जर अशा काही गोष्टी होत असेल तर बाय बाकीच्या जागी तर पॉसिबलच आहे.
पॉसिबल नाही. शक्यतो कसं आहे, आपल्याकडे एंट्री म्हणजे इनला एकच नाही आहे ना. आता तिकडनं जातात काही साखळी जातात वगैरे, तर मग ते आढळत नाही शक्यतो. आता पाणी पावसाच्या वेळेस कोण कुठनं कसं.
जातात इकडनं येते तरी पण आहे ना, आपण हा जो जुना गे रोड आहे तो तरी पण आपण बंद केलाय, म्हणजे नाही का, जो हा जुना रोड आहे ना तो तरी पण आम्ही बंद केलाय, म्हणजे बा जेणेकरून इकडनं जावं, जेणेकरून आपल्या लक्षात यावं नाही का बाबा.
हा इथून हा पुढचा. हम्म हम्म. आता बघा ही पब्लिक आहे, याच्यामध्ये पण एखादा पिलर असणार आहे, ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो.
बरोबर आहे, पण आता पर्यटकांना जे येणाऱ्यालाच कळलं पाहिजे ना.
नाही वर- वरती आहे ना, मला एखादा पेताना सापडला असता ना शंभर टक्के मारणार होतो मी त्याला, शंभर टक्के.
बरोबर आहे.
कारण आपण आपण अशाच ठिकाणी आहे जिथं स्वराज्याची स्थापना झाली इथं, आणि इथं लोक असे घाण करतात, मग अं, करायलाच पाहिजे ना, ते फटकवायला पाहिजे नाही बाहेर.
काय बरोबर आहे नाही काय कसं आता जे जर आम्हाला आढळलं तर आम्ही त्यांना बोलतोच, असं नाही का बाबा हा अलाउड आहे वगैरे असं बोलतो, असं नाही.
नाही नाही बरोबर आहे. आता तुम्ही तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहे, पण तुम्ही स्टाफ वाढवला पाहिजे ना. तुम्ही निदान नाही म्हणलं ना तरी एक वरती महाराजांच्या जन्मस्थानापाशी तुम्ही काहीतरी एखादं सिक्युरिटी गार्ड तरी ठेवला पाहिजे.
सिक्युरिटी गार्ड बरोबर आहे, सिक्युरिटी गार्ड पोलीस प्रशासनाचा एक माणूस असतो, स्टाफ वगैरे सगळं असतं.
वरती कोणीच नव्हतं, आम्ही तर किती वेळ थांबलेलो, पाच तास वरती थांबलोय आम्ही, कोणीच नाही भेटला आम्हाला.
बरोबर आहे, काही ते कॅज्युअल मध्ये असेल तर मग सांगता नाही यायचं, कॅज्युअल मध्ये असेल शक्यतो नाही तर मग सिव्हिल मध्ये असेल मी शक्यतो.
ते का आता ते ते जे माणसं गेले ना तिकडं, तिकडे गेले ना, त्या त्या माणसातले दोन तीन जण दारू पेलं, म्हणून मी व्हिडिओ काढायला लागलो.
आपले स्वच्छताचं तर आपण झाले नव्वद टक्के झालेच आहे म्हणा स्वच्छता गड किल्ल्यावर.
हां नाही, स्वच्छता बाकीच्या किल्ल्यांपेक्षा आपला शिवनेरी सगळ्यात स्वच्छ आहे.
हा मग तेच म्हणायचंय. आता फक्त काय इश्यू राहिला की आपलं चेकिंग वगैरेच हे राहिलं तर आपले.
माझं काय म्हणणं माहिती आहे का, तुम्ही जसं खाली पावत्या बघतात ना गाडीसाठी पार्किंगसाठी, नाही नाही मी माझं म्हणणं माझं म्हणणं तुम्ही ऐकून घ्या.
दोन मिनिट ऐका ते. नाही नाही, पावतीचं आपल्याकडे नाही सर.
आता पावतीसाठी तुम्ही एक वेगळं डिपार्टमेंट केलं की नाही, तसं तुम्ही एक चेकिंगसाठी वेगळं डिपार्टमेंट केलंच पाहिजे.
ते हो, पण त्याला आपलं इंटर जे वरती जायचे जे रोड आहेत ना, ते बऱ्याच ठिकाणी जर एक्झिट झाले म्हणजे एंड झाले तर मग ते आपल्याला हे करता नाही, कारण कसं काही तिकडनं जातात, काही मधनं जातात, काही आत इकडनं जातात, गर्दी असल्यावरती दिसत नाही, नजर चुकीनं जातात.
हम्म.
जर आपल्या इथं ब्रॅकेट वगैरे असते तर आपल्याला व्यवस्थित चेकिंग करता आली असते ती गोष्ट, बरोबर आहे की नाही? आपण आता एक ठीक आहे, आता पाऊस चाललाय म्हणून मी आता नाही तर मी बाहेर असतो, म्हणजे बाहेर चेकिंग इथनं माझ्या नजरेतनं जेवढे काही जाणार आहेत येणार आहेत ते मी करतोच चेक.
हम्म, हम्म.
नाही असं नाही का आपल्याला माणूस पाच दिवसांनी समजतो हा पिलाय का काय केलंय काय.
हा नाही, थोडंसं स्ट्रिक्ट केलं पाहिजे तुम्ही, कारण हे गडावर अशा गोष्टी नाही व्हायला पाहिजे.
स्ट्रिक्ट स्ट्रिक्ट सर होणार, ते स्ट्रिक्ट होणारच आहे, असं नाही का नाही होणार, पण स्ट्रिक्ट होण्याचं कारण काय आहे की बाबा त्याला आतमध्ये जाण्याचे रोड एकच पाहिजे.
नाही नाही, हा हा तर रोड आपला मेनच आहे, आणि जे बा बाजूनी चोर रस्त्याने जे जातात ना वरती, तो तुम्ही बंद केला पाहिजे ना, असं आमचं म्हणणं आहे.
हा मेनच आहे. हा बरोबर आता
तुम्हाला पण जास्त काही बोलू शकत नाही आपण, कारण तुम्ही जेवढं तुमच्याकडं लक्ष देशाल तेवढंच.
नाही आमच्याकडे तुम्ही जेवढी कंप्लेंट आमच्याकडे देणार तेवढी आम्ही मांडण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे बरं का, असं
तुम्ही मेन म्हणजे बॅग चेक केलीच पाहिजे का वरती काय घेऊन चाललेत बाबा तुम्ही.
असं नाही असं नाही का बाबा वरती जर नजर चुकीने एखादं गेलं तर स्टाफ वगैरे असतो. गार्डन आता जे काही गार्डन एक नंबर दोन नंबर.
नाही तुम्ही तुम्ही ना आता थोडंसं इम्प्रुव्हमेंट करा तुमच्या स्टाफमध्ये, कारण तुम्हाला तुम्हाला माहितीच नाही लोक वरती काय घेऊन जातात ते खाण्याच्या ह्याच्यामध्ये काय. आता मी तुम्हाला सांगतो ना, माझ्यासमोर त्या माणसांनी पिशव्या उचलल्या तिथून आणि इकडे माझ्यासमोर हे करत चाललंय. पण जाऊन म्हणलं आता जाऊन द्या, खाली चालले तर काही विषयच नाही त्यांचा. आता त्यांचं सगळं बघून झालं, सगळं करून झालं, कशाला त्यांचा व्हिडिओ घ्यायचा. ठीक आहे, आता तुम्ही तुमचं काम करता, फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की तुमचं इम्प्रुव्हमेंट करा थोडीशी, बस आमचं काहीच म्हणणं नाही. चला आपण भावांना यांना पण विचारू जरा. तर मला जरा तुम्ही सांगता का की गडावर दारू पिऊन जाणं हे योग्य आहे का अयोग्य आहे?
अयोग्य आहे.
बरोबर की नाही? आत्ता मी वरती ना जवळपास दोन ते अडीच तास तिथं होतो. तिथं त्या पोरांनी काय केलं, पोरं म्हणजे असे माणसं, आता माझ्यासमोरच गेले ते माणसं, त्यांनी दारू केली आणि ते हा आत्ता आत्ता आले ते, हा हा माझ्यासमोर नव्हते, आम्ही बोलत होतो त्यावेळेस थांबलेले,
तेच का ते भगवं कापड घालून आलते ते तीन चार लोक होते, ते भगवं मफलर होते. हा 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 हा
हा हा बरोबर.
हा तेच ते होते. तर त्यांनी दारू पिली तिथं आणि ते सगळे बाटले जे होते ना ते सगळे गडावरनं खाली टाकल्या. आता मी आमचं काय व्हिडिओचे जरा हे झालं होतं, बॅटरी लो झाली होती म्हणून कट केला होता तो. आणि नेमकं वरतून आता माझा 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 मित्र आहे, त्यांनी मला सांगितलं की असं असं केलं त्यांनी, म्हणून त्यांना खाली येस्तवर मी थांबून ठेवलं. आज जसा व्हिडिओ चालू केला निघून गेले.
पळाले.
हा, तर माझं तेच तेवढंच म्हणणं होतं की गडावर हे दारू पिणं हे बंद व्हायला पाहिजे का असं चालू राहिलं पाहिजे?
शंभर टक्के बंद झालं पाहिजे.
बंदच व्हायला पाहिजे ना. शंभर टक्के.
हा,
पण महत्वाचं असं आहे, म्हणजे मी तुमच्या तुमच्या चॅनलचं नाव काय सर?
माझं रुपेश बायकर म्हणून आहे.
ओके रुपेश सर, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एक सांगेल, फक्त गडच नाही, जेवढेही भारतातले पुरातत्व खात्याच्या निगडीत जे पुरातकालीन जे आपले गड आहेत, लेणे आहेत, तिथे अशा प्रकारच्या लोकांनी जाणं हे मुळात चुकीचं आहे.
चुकीचंच आहे,
आणि तिथं जर कंट्रोल करायचं असेल तर त्या ठिकाणी हे जे शासनाची जी लोक
नाही, थांबा ना थोडस हे होईपर्यंत, बाकी येतात, मग चालू शकतो.
बरोबर बरोबर.
नेमलेली आहेत, सगळ्यात पहिल्यांदा ह्यांचं काम आहे की त्या लोकांनी इथे स्ट्रिक्ट ऍक्शन घेतली पाहिजे. हे जातं कसं, वरती पारेकरी आहेत का तुमचे, तिथे पण त्यांनी लक्ष, हा आणि तिथे लक्ष दिलं पाहिजे ना.
वरती कोणीच नाहीये, वरती कोणीच नाही, कोणीच नाही. आणि महाराजांच्या गाभाऱ्यापाशी पण त्या पार महाराजांचं असं स्थान आहे इथं, आणि इथं चपला आहेत, मी आत्ता उचलून टाकल्या बाजूला.
हो करेक्ट, नाही चुकीचं आहे.
आणि मी मी त्यांना सांगतोय पण की अरे तुम्ही इथं ना फेकून द्या म्हणे.
करेक्ट.
आणि का जो ज्यांनी काढलं त्याला सांगतोय अरे थोडंसं उचलून बाजूला ठेवू, हे हे काय फिरण्याचं स्थान नाहीये. तो ऐकतच नाही आमचं.
आता मुळात काय आहे ना, भारतामध्ये भारताची लोकसंख्या पाहिली तर सध्या जगात दोन नंबरला आहे.
हम्म
त्याच्यामुळे वेगवेगळ्या विचारांचे मानसिकतेची लोक आहेत, ज्यांना अज्ञान आहे, ज्यांना माहीत नाहीये, डिसिप्लिन कळत नाही, आपण कुठे चाललोय, त्या त्या गोष्टीचा कितपत मान राखला पाहिजे.
मानसिकताचे लोक आहेत. बरोबर बरोबर.
पण हे जरी असलं तरी प्रशासनाच्या लोकांचं काम आहे की वरती गार्ड नेमणं आणि तिथे सुरक्षा देणं, की त्या लोकांना चुकीची कृती होत असेल तर सांगणं, हे शंभर टक्के प्रशासनाचं काम आहे.
तुम्ही या बरोबर बरोबर बरोबर.
आणि प्रशासन इथं फेल दिसते असं क्लिअर दिसतं.
हा, आणि जसं की ते खाली पावतीसाठी लोकांना फोर्स करतात ना, तसं तुम्ही इथं पण हे केलं पाहिजे ना की नाही नाही निदान तुम्ही ना तुम्ही काहीच करू नका.
करेक्ट, शंभर टक्के.
हा, तुम्ही काहीच करू नका, फक्त त्यांच्या बॅग चेक करा की बाबा वरती काय घेऊन चाला. ठीक आहे, खाण्यापिण्याचं आपण मान्य करतोय, पण बाकीच्या वस्तू, बाकीचे दारू, आ, ते पाण्यामध्ये त्यांनी अं, काहीतरी मिक्स करून आणलेलं आणि ते वरतून गडावरनं खाली फेकून दिलं.
नाही, चुकीचं आहे,
हा, त्यांना मी एवढं म्हणतो, हा म्हणलं काय, म्हणजे काय नाही, पाण्याची बॉटल होती.
चुकीचं आहे, असं नाही केलं पाहिजे.
हा, ठीक आहे, चला, तुमचं फीडबॅक देण्याबद्दल धन्यवाद.
आम्ही गाडी लावली ना तिथे जाऊ.
माझ्या चॅनल रुपेश बायकर म्हणून, बायकर, अं, जर ते नाही भेटलं तर trival with ME टाका फक्त, भेटून जाईल तुम्हाला.
रुपेश आडनाव काय म्हणले? बायकर. ओके.
बंधू, ऐका ना, व्हिडिओ.